सांगलीशहरामध्येभरदिवसा एडका व कोयत्यासारखे हत्याराने वार करून निर्घृणपणे खून करणाऱ्या दोन आरोपी व दोन विधी संघर्षित बालकांना बारा तासाच्या आत घेतले ताब्यात. सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेची कामगिरी. सदर गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी की दिनांक बारा सात दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास वाल्मिकी आवास बिल्डिंग नंबर सात नवनाथ गवळी यांच्या घरासमोर करण गायकवाड सध्या राहणार अण्णा रावडी यांचे घरी जुनी वसाहत टिंबर एरिया सांगली व त्यांचे अनोळखी तीन साथीदार यांनी आपसात संगनमत करून सहा महिन्यापूर्वी झालेल्या वादाच्या कारणातून फिर्यादीचा भाऊ सौरभ बापू कांबळे वय वीस राहणार वाल्मिकी आवास सांगली याचे डोक्यावर, मानेवर, पायावर, गळ्यावर यांचे जवळील एडका व कोयत्यासारख्या धारदार हत्याराने वार करून निर्घृणपणे खून करून तेथून पळून गेले. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून आरोपींचा शोध घेऊन त्यांना तात्काळ अटक करण्याचे आदेश वरिष्ठांनी दिले होते. त्याचप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार व अंमलदार यांचे एक पथक तयार करून आरोपींचा शोध घेणे कामी रवाना केले. त्यानुसार गुन्ह्यातील चार आरोपींना निष्पन्न करून आरोपीचा शोध घेत असताना पथकातील अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल दहा बत्तीस संतोष गळवे, पोलीस कॉन्स्टेबल सातशे त्र्याण्णव गौतम कांबळे यांनी त्याची गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मेहता हॉस्पिटलच्या मागे टिंबर एरियाजवळ नवीन वसाहत सांगली येथे बंद असणाऱ्या बंद गोडाऊनच्या सदर गुन्ह्यातील आरोपी हे लपून बसले आहेत. गोडाऊनला चारी बाजूंनी घेराव घालून आरोपीचा शोध घेत असताना गोडाऊनच्या आतमध्ये चार इसम हे लपून बसल्याचे दिसले. त्यांना पोलिसांची चाहूल लागताच सदरचे आरोपी हे पळून जात असताना पथकाने आरोपींना पळून जाण्याची संधी न देता शितापीने पकडून गुन्ह्याचे तपासकामी ताब्यात घेतले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर गोडे हे करीत आहेत.